Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
उपनगर पोलीस ठाणे हद्दीत दोन वेगवेगळ्या ठिकाणी घरफोडीचे गुन्हे दाखल असून फिर्यादी यांना योग्य तो न्याय मिळत नसल्यानं अन्यायाला वाचा फोडण्यासाठी फिर्यादी आणि त्यांची मुलगी यांच्या वतीनं दिनांक वीस जुलै रोजी शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली. पत्रकारांशी संवाद साधताना भारती साहेबराव अहिरे तसंच सुप्रिया अहिरे यांनी सांगितलंय की दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी अर्जदार यांच्या राहत्या घरी घडलेली घरफोडीचा दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या उपनगर पोलीस स्टेशनकडील सदर गुन्ह्याच्या तपासी अंमलदार वायकर यांच्यामार्फत दोन्ही गुन्ह्यातील समावेश असलेले एकूण चौदा आरोपी यांची संपूर्ण चौकशी न होता गुन्ह्याचा तपास कायदेशीरपणे झाला नाही. त्यामुळे सदर तपासी अंमलदार यांना सदर गुन्ह्याची पुन्हा कायदेशीरपणे चौकशी करून सदर गुन्ह्यामध्ये आरोपी नामे प्रथमेश गांगुर्डे याला दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी अटक करून दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी कोर्टात हजर करून सदर आरोपीस पोलीस कस्टडीचा आदेश आलेला असून सदर गुन्ह्यातील तपासी अंमलदार यांनी घटनास्थळावरून C C T V footage जप्त केलेले आहे. सदर घटनास्थळी जागोजागी सी सी टी व्ही लावलेले आहे. सदर सी सी टी व्हीमधील घटनेच्या दिवशीचे फुटेजचे अवलोकन केले असता असं स्पष्ट होईल की सदर घटनेमध्ये एकूण सात आरोपींनी मिळून फिर्यादी यांच्यावर नमूद पत्त्यावर म्हणजेच घटनास्थळावरील घरात घुसून सदर कृत्य केलंय. परंतु सदर तपासी अंमलदार यांनी गुन्ह्यामध्ये एकाच आरोपीचा समावेश असल्याबाबत दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजीच्या रिमांड रिपोर्टमध्ये नमूद केलाय. परंतु खरी परिस्थिती बघता गुन्ह्यामध्ये एकूण सात आरोपींचा सहभाग आहे. परंतु सदर गुन्ह्यातील इतर आरोपी यांना तपासी अधिकारी यांनी अद्याप पावेतो अटक केली नाही. याउलट सदर तपासी अधिकारी यांच्या म्हणण्याप्रमाणे सदर अटक आरोपी व्यतिरिक्त इतर आरोपींचा सदर गुन्ह्याशी काही एक संबंध तसंच समावेश नाहीये असंही नमूद केलंय. वेगवेगळ्या दोन घरी घरफोडीचा प्रसंग घडलेला आहे, परंतु सदर गुन्ह्याबाबत अद्याप पावेतो योग्य ती चौकशी झाली नाही. त्यामुळे भारती अहिरे तसंच सुप्रिया अहिरे कुटुंबावर अन्याय झालेला असून घरफोडीत मुद्देमालाचे आरोपीकडून कुठल्याही प्रकारे हस्तगत झालेला नसून आरोपींना एम सी आरवर जामीन करून सोडण्यात आलाय. तर सदर गुन्ह्यात समाविष्ट असलेले आरोपी हे सराईत गुंड प्रवृत्तीचे, त्यांच्यापासून जीवितास देखील धोका आहे. त्यामुळे सदर गुन्ह्यातील तपासी अंमलदार यांना सदर गुन्ह्यातील संपूर्ण आरोपी यांची पुन्हा चौकशी करणं गरजेचं आहे. तसंच दोन्ही गुन्ह्यातील एकूण चौदा आरोपी यांची पुन्हा योग्य ती कायदेशीर चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी पत्रकार परिषदेत करण्यात आली.
दोन हजार चोवीसमध्ये माझ्या घराच्या घरफोड्या झाल्या. काय मी आनंदनगरमध्ये राहते, नाशिक रोडला, उपनगर हद्दीमध्ये. आणि अं, घरफोडी रात्रीच्या वेळेला केली त्यांनी सतरा तारखेला, नोव्हेंबरच्या सतरा तारखेला घरात कोणी नसताना घरफोडी केली. त्याच्यामध्ये फुटेजमध्ये सात आरोपी आलेले. सात आरोपी आल्यानंतर सुद्धा डिपार्टमेंटने त्याच्यातून एकच आरोपी अं, धरला गेलेला आहे आणि ते सदरून हे दाखवत आहे का बा हा एकच होता, बाकी तर नव्हते आरोपी त्याच्यामध्ये, त्यांचा काही संबंध नाही. आम्हाला तिथून काही असं म्हणजे सी पी सरांकडे पण आम्ही जाऊन आलो, सरांनी पण त्यांना सांगितलं तर तुम्ही ते आरोपी अटक करा म्हणून, साथीच्या साथी फुटेजमध्ये आल्यामुळे ते आरोपी तुम्हाला अटक करणं गरजेचं आहे.
पण आता ते आम्हाला फक्त उडवडीचेच उत्तर नाही, आज करतो उद्या करतो, दोन दिवस थांबा, एक दिवस थांबा, अशा प्रकारे चालू आहे. आणि सदरून आम्ही आयओला भेटलो. आमच्या आमच्या आयओला भेटल्यानंतर आमच्या आयओने डायरेक्ट आम्हाला उडवडीचे उत्तरं दिले का मी माझ्यापेक्षा वरिष्ठ कोणी नाही, मी वरिष्ठांचं पण मी वरिष्ठ आहे आणि मला जे योग्य वाटेल मी ते करेल, तुम्हाला जे करायचे ते करा. त्याच्यानंतर त्यांनी दोन दिवस त्याला त्या मुलाला ताब्यात ठेवलं. त्याला पोलीस स्टेशनमध्ये पाणी, जेवण, गुटखा खातोय तो पोलीस कर्मचारी कर्म कर्मचाऱ्यांच्या समोर. त्याच्यानंतर त्याला त्यांनी दोन दिवस फक्त पीसी मागितला आणि लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांनी एमसीआर मागितला. का तर आम्ही सीपी सरांना भेटायला गेलो म्हणून. पाटील मॅडम भेटल्या, पाटील मॅडमने त्यांना कॉल केला. त्यांना कॉल केल्यानंतर त्यांना असं वाटलं का तुम्ही पाटील मॅडमकडे गेल्या, तर त्यांचा इगो हट झाला. डी सी पी पाटील मॅडमकडे गेलो होतो आम्ही, तर त्याच्यामुळे त्यांनी त्याचा एम सी आर घेऊन तिसऱ्या दिवशी लगेच त्याचा एम सी आर घेतला आणि एम सी आर घेऊन त्या आरोपींना सोडून सोडून दिलं. त्यांचा काही तपास घेतला नाही, रिकव्हरी काहीच केली नाही. माझं घर फोडून पूर्ण माझ्या घरातल्या दागदागिने, सोनं नाणं गेले, घरातल्या टिव्या फोड झालेल्या आहे, दोन दोन टिव्या फोडल्या, माझ्या मुलाची एंडीवर फोडली, त्याची बुलेट फोडली, त्याची ॲक्टिवा फोडली. सदरून सात आरोपी घरात जाताना दिसताय, येताना दिसताय, तरी सुद्धा त्यांचं म्हणणं असं आहे का हे आरोपी नाही. मला हे सांगा, हे आरोपी का नाही? त्याच्यामध्ये मुद्देमाल जप्त केलेला नाही, एक रुपया सुद्धा त्यांच्याकडून जप्त केलेला नाही. आणि स्वतः मुल्ला साहेबांच्या कोर्टामध्ये मुल्ला साहेबांच्या पण रिपोर्टमध्ये, ऑर्डरमध्ये मुल्ला साहेबांनी सांगितलं आहे का तुमच्या आईवने एम सी आर मागितला, त्याला मी काय
कारवाई न झाल्यास आमरण उपोषण करणार असल्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
News bureau, Daksh police news.
Nashik.